अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य आणि Chaitanya public school and junior कॉलेजचे सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य शरद काळे यांना वेबिक युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पदवीनं सन्मानित दिल्ली येथील hotel I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आलं. वेबिक युनिव्हर्सिटीचे कुलगुरू चैतन्यचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांना डॉक्टरेट प्रदान. अब्दुललाट व तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य आणि Chaitanya public school and junior college सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य शरद काळे यांना वेबिक युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पी एच डी पदवीनं दिल्ली येथील hotel I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आलं. युनिव्हर्सिटीचे वतीनं ब्रोयस बोझोकिंग यांच्या शुभहस्ते पदवीदान सोहळा पार पडला. अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण समूहाचे कार्यकारी संचालक आणि चैतन्य पब्लिक स्कूल अँड कॉलेजचे प्राचार्य शरद काळे यांना नुकतेच दक्षिण आफ्रिकेतील वेबिक युनिव्हर्सिटीकडून शिक्षण क्षेत्रातील गुणवत्तापूर्ण आणि प्रयोगशीलतेबद्दल डॉक्टरेट पदवी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. चैतन्य शिक्षण समूहाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात विविध प्रयोग करत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम आणि अभ्यासक्रमातील नवनवीन संकल्पना अध्यापनासाठी वापरत विद्यार्थ्यात होणारे सकारात्मक बदल याबाबतचा अभ्यासपूर्ण प्रबंध त्यांनी सादर केला होता. आज दिल्लीतील कार्यक्रमातही त्यांनी चैतन्य शिक्षण समूहात काम करताना विद्यार्थ्यांवर सकारात्मक बदलासाठी राबवलेले उपक्रम आणि त्याची फलश्रुती यावर अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केलं. त्यांना या कामी कोल्हापूर विभागीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, माजी प्राचार्य I C S I C Shaikh, Sangli जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विकास सलगर यांचं मार्गदर्शन लाभलं. तर चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर दशरथ काळे यांची प्रेरणा लाभली. यापूर्वी ज्येष्ठ बंधू आणि चैतन्याचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनाही डॉक्टरेट मिळाली होती. त्यामुळे शिरोळ तालुक्यातून दोन सख्या भावांना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाकडून डॉक्टरेट मिळण्याचा विक्रमही डॉक्टर शरद काळे आणि त्यांचे बंधू संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी केला आहे. अब्दुलाटसारख्या ग्रामीण भागात एक यशस्वी प्राचार्य म्हणून काम करताना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची डॉक्टरेट मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप औसे.